आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
ओंकार गायकवाड हत्या प्रकरणी 5 आरोपींना जेरबंद. परभणी तालुक्यातील संभर येथील ओंकार बन्सीधर गायकवाड यांच्या अपहरण व खून प्रकरणाचा परभणी पोलिसांनी अवघ्या काही तासात तपास लावून घटनेतील 5 आरोपींना ताब्यात घेतले आहे. 12 जुलै रोजी रात्री संभर येथील ओंकार गायकवाड यांचे अपहरण करण्यात आले. याबाबत परभणी ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर क्रमांक 309/2025 अंतर्गत भारतीय दंडन्यायनुसार कलम 140(3), 351(2), 3, 5, 103(1) नुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. 13 जुलै रोजी सकाळी सेलू तालुक्यातील मोरेगाव शिवारात ओंकार गायकवाड यांचा प्रेत आढळून आला. युवकाचा खून करून आरोपींनी पोबारा केल्याची माहिती पोलिसांना मिळाली. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी यांनी तत्काळ गुन्ह्याचा तपास गतीने करण्याचे आदेश दिले. अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक गुन्हे शाखा आणि परभणी ग्रामीण पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी यांचे संयुक्त पथके तयार करून रवाना करण्यात आली. परभणी ग्रामीणच्या पथकास मिळालेल्या माहितीच्या आधारे विशेष सापळा रचून भीमा उर्फ भीमाशंकर, शामराव वैद्य, वैभव दिनकर खेडकर, माणिक उर्फ नितीन जिजा काळे या तिघांना ताब्यात घेतले. तर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने हरिओम प्रभाकर मोहिते व वेदांत मुंजाजी पारवे अशा एकूण 5 आरोपींना ताब्यात घेतले. ताब्यात घेतलेल्या आरोपींना परभणी ग्रामीण पोलीस ठाण्यात आणण्यात आला असून संपूर्ण कारवाई पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू मुत्योपोड, पोलीस उपनिरीक्षक चंदनसिंग परिहार, पोलीस अंमलदार मधुकर चट्टे, सुग्रीव केंद्रे, निलेश भुजबळ, शरद सावंत, सिद्धेश्वर शिवणकर तसेच पोलीस निरीक्षक श्रीकांत डोंगरे, पोलीस उपनिरीक्षक संदीप गडदे, पोलीस अंमलदार शंकर जाधव, देवीदास डुकरे आणि सायबर पोलीस स्टेशनचे बालाजी रेड्डी, रजवी मुर्तुजा, सय्यद हिना, गणेश कौटकर यांनी केली. जिंतूर शहरातील प्रभाग क्रमांक 2 मधील रस्ता बांधकाम पूर्ण केल्यास एमआयएम पक्षाच्या वतीने साखळी उपोषणाचा इशारा. जिंतूर शहरातील प्रभाग क्रमांक 2 मेवाती मोहल्ला ते नेमगिरीपर्यंत रस्त्याचे बांधकाम सुरू आहे. परंतु हे काम अत्यंत धीम्या गतीने चालू असून ज्या ठिकाणी वस्ती नाही तिकडूनच काम सुरू केले आहे. मेवाती मोहल्ला ह्या ठिकाणच्या नागरिकांना पायी चालणे अवघड झाले आहे. याच रोडवरून जैन मंदिर, न्यू इरा इंग्लिश स्कूल, शमशुद्दीन कब्रस्तानकडे हा रस्ता जातो. किमान 20 वर्षापासून हा रस्ता दुरुस्त झाला नाही व ज्या ठिकाणी लोक राहत नाही तेथून रस्ता बांधकाम सुरू केल्यामुळे हा रस्ता नगरवस्तीपर्यंत येतो का नाही अशी भीती सामान्य नागरिकासमोर पडली आहे. त्यामुळे जिंतूर तालुका एमआयएमचे समन्वयक मोहम्मद हरुणभाई लाडले यांनी जिंतूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांना 15 जुलै रोजी निवेदनद्वारा कळविले आहे. हा रस्ता पूर्ण मेवाती मोहल्लापर्यंत बांधण्यात यावा, नसता एमआयएम पक्षाच्या वतीने जिंतूर नगरपालिका कार्यालयासमोर साखळी उपोषण करण्याचा इशारा देण्यात आला आहे. परभणी सोशल मीडियाच्या स्वागत अध्यक्षपदी विष्णू वैरागड. मागील 4 वर्षापासून परभणी सोशल मीडियाच्या वतीने साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यात येत असून यानिमित्त विविध उपक्रम राबविले जात आहे. प्रथम वर्षी गरजू शालेय विद्यार्थ्यांना छत्रीचे वाटप करण्यात आले. दुसऱ्या वर्षी फकीरा कादंबरी वाटप करण्यात आली. तसेच तिसऱ्या वर्षी गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले होते. हा उपक्रम कायम ठेवत यावर्षी देखील परभणी सोशल मीडियाच्या वतीने गरजू महिलांना शिलाई मशीनचे वाटप करण्यात येणार आहे. यानिमित्त आज दिनांक 16 जुलै बुधवार रोजी परभणी सोशल मीडियाच्या स्वागत अध्यक्षपदी सामाजिक कार्यकर्ते विष्णू वैरागड यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. यावेळी मुख्य मार्गदर्शक म्हणून दिलीप बनकर, राजू कर्डिले, रवी मानवतकर, राहुल धबाले, सय्यद जमील, बाळासाहेब घिके, शेख माबूद, बालाजी कांबळे, हरिभाऊ सुतारे, सय्यद खिजर, गजानन साबळे, नजीब सिद्दीकी, संजय घनसावंत, रियाज कुरैशी, धनंजय धबाले, विश्वंभर खरात, उमेश अग्रवाल, बालाजी पौड यांच्यासह आदींची उपस्थिती होती. पोलीस कर्मचाऱ्यांच्या कामाची वेळ 8 तास करा. पोलिसांना वाढत्या कामाचा ताण यामुळे त्यांना हृदयविकार, उच्च रक्तदाब, मधुमेह यासारखे आजार होत आहे. अशा आजारामुळे गेल्या 30 महिन्यात 427 पोलिसांचा मृत्यू झालेला आहे, अशी माहिती स्वतः मुख्यमंत्री यांनी विधान परिषदेत दिली. राज्यातील सर्व पोलीस कर्मचाऱ्यांच्या कामाचे 8 तास ड्युटी करण्यात यावी, तसेच 10, 20 व 30 वर्ष सेवा केलेल्या पोलिसांना पदोन्नती देण्यात यावी. पोलिसांना आपले स्वतःचे घर झाले पाहिजे, यासाठी डीजी लोन तत्काळ देण्यात यावे. पोलीस वसाहतीत पिण्याच्या पाण्याची, वीज, रस्ते, शाळा व इतर मूलभूत सुविधा देण्यात यावी. बंदोबस्तासाठी पोलीस वेगळे देण्यात यावे. तपास कामासाठी वेगळे पोलीस देण्यात यावे. यासह अन्य मागण्याचे निवेदन आज दिनांक 16 जुलै बुधवार रोजी जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. दिलेल्या निवेदनावर पोलीस हक संघर्ष संघटनेचे परभणी जिल्हाध्यक्ष शेख सरफराज, डॉक्टर सुनील जाधव, युनुस कच्ची, प्रशांत वाटुरे, शेख कलीम, वैशाली साळवे, राजकुमार शर्मा, जलील पठाण, संदीप वावडे, फारुख खान यांच्यासह आदींच्या स्वाक्षऱ्या आहे. दर्गाह अलाउद्दीन बाबा परिसरात सेलू पालिकातर्फे स्वच्छता. परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांच्या आदेशावरून सेलू नगरपालिका मुख्याधिकारी तुकाराम कदम यांनी सेलू शहरातील रहमाननगर भागातील खंडोबा मंदिर शेजारी असलेल्या दर्गा अलाउद्दीन बाबा परिसरात JCBद्वारे आज दिनांक 16 जुलै बुधवार रोजी स्वच्छता करण्यात आल्याने स्वच्छतेची पाहणी करताना भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते पठाण लालू खान, शेख मुख्तार, रफिकभाई बेलदार, OBC शहराध्यक्ष विठ्ठल कोकर, नगरपालिका कर्मचारी स्वच्छता निरीक्षक ज्ञानेश्वर पारसेवार, खंडू चव्हाण, हाफिजभाई यांच्यासह रहमाननगर भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दर्गा परिसराची स्वच्छता करण्यात आल्याने रहमाननगर भागातील नागरिक व भाविकांच्या वतीने पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांचे आभार व्यक्त करण्यात येत आहे. गंगाखेड रोडवर तृतीयपंथीयामध्ये वाद, ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. गंगाखेड येथील आठवडी बाजारात भिक्षा मागून ऑटोने परत परभणीकडे येत असलेल्या शब्बो गौरी देवकर व साक्षीदार सोना राहुल यांना परभणी गंगाखेड रोडवरील सिंगणापूर फाट्याजवळ तृतीयपंथीयामध्ये वाद होऊन ऑटोवर दगडफेक करत फिर्यादीस जखमी केले. तसेच ऑटोचा पाठलाग करून पिंपळगड नाल्याजवळ साक्षीदार सोना राहुल नया यांच्यावर चाकूने मारहाण करून जखमी करण्यात आल्याची घटना घडली. जखमीवर परभणी जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहे. या प्रकरणी फिर्यादी शब्बो गौरी देवकर यांच्या तक्रारीवरून ग्रामीण पोलीस ठाण्यात मंगळवार 15 जुलै रोजी 1:30 वाजता गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी पोलीस प्रशासनाने आम्हाला न्याय मिळवून द्यावा अशी मागणी मीडियाशी संवाद साधताना फिर्यादी शब्बो गौरी देवकर यांनी जिल्हा शासकीय रुग्णालयात आज दिनांक 16 जुलै बुधवार रोजी संध्याकाळी 5 वाजता दिली आहे. आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या हस्ते 350 विद्यार्थ्यांचा सत्कार. मानवत शहरातील खान अब्दुल गफार खान उर्दू हायस्कूलच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या टॅलेंट सर्च स्पर्धेला विद्यार्थ्यांचा प्रतिसाद मिळाला. या स्पर्धेत एकूण 350हून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला व विविध 3 गटामध्ये स्पर्धा पार पडली. अ गटात खान अब्दुल गफार खान शाळेच्या विद्यार्थिनींनी चमकदार कामगिरी केली. या गटातील प्रथम क्रमांक उम्मे एमन इकबाल बागवान हिने पटकावला. द्वितीय क्रमांक मुस्तकीम मुकरम खान याला मिळाला, तर तृतीय क्रमांक संयुक्तपणे निदा सोफियान बागवान आणि आयशा शेख अब्दुल यांनी मिळवला. ब गटातून प्रथम क्रमांक जवेरिया नियामत खान हिला मिळाला. द्वितीय क्रमांक इन्शा कशफ वाजेद खान आणि खालेद मोईन कुरेशी याला मिळाला, तर तृतीय क्रमांक सफिया मुबीन सय्यद हिने पटकावला. क गटातून डॉक्टर APJ Abdul Kalam Urdu प्राथमिक शाळेचे विद्यार्थी यशस्वी ठरले. प्रथम क्रमांक मुनज्जा वहीद बागवान हिने, तर द्वितीय क्रमांक अदिना मुनीर हिने, तर तृतीय क्रमांक उबेद अफसर बागवान याने पटकावला. स्पर्धेसोबतच MTS परीक्षेत पात्र ठरलेले विद्यार्थी म्हणजेच मिसबा अर्शीन नजातुल्ला खान, अलीना सगीर अन्सारी, अतिक इद्रिस बागवान, शहजीन शकील बेलदार यांचाही गौरव करण्यात आला. तसेच शिष्यवृत्ती परीक्षेत पात्र ठरलेले शाहिद वहीद बागवान यांचा विशेष सत्कार करण्यात आला. या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा आणि त्यांच्या पालकांचा आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या वाढदिवसानिमित्त बाबाजानी दुर्राणी यांच्या हस्ते शाल, श्रीफळ, स्मरणचिन्ह व प्रमाणपत्र देऊन सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. अनिल मुदगलकर यांच्या वतीने प्रभाग क्रमांक 15मध्ये स्वच्छता मोहीम. परभणी नगरपालिकेचे तत्कालीन माजी उपनगराध्यक्ष अनिल मुदगलकर यांच्या वतीने परभणी शहरातील प्रभाग क्रमांक 15मध्ये स्वच्छता मोहीम राबविण्यास सुरुवात केली असून प्रभाग क्रमांक 15मध्ये मनपा प्रशासनाने स्वच्छतेकडे दुर्लक्ष केल्याने प्रभागात मोठ्या प्रमाणावर घाणीचे साम्राज्य पसरले आहे. मनपाकडे वारंवार विनंती करूनसुद्धा प्रभागात स्वच्छता न झाल्याने अनिल मुदगलकर यांनी स्वखर्चाने प्रभाग क्रमांक 15मध्ये स्वच्छता मोहीम राबविण्यास सुरुवात केल्याने प्रभागातील नागरिकांनी अनिल मुदगलकर, मंगल मुदगलकर यांचे आभार मानले आहे. यावेळी मीडियाशी संवाद साधताना अनिल मुदगलकर यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की, मनपा प्रशासनाने प्रभाग क्रमांक 15मधील समस्या तत्काळ सोडवाव्यात, अन्यथा येत्या काळात मनपा प्रशासनाविरोधात मोठे आंदोलन उभारण्याचा इशारा देण्यात आला. महाराष्ट्र राज्यात ऑनलाईन सट्ट्याला बंदी घालण्याची मागणी. सेलू तालुक्यातील 1 जुलै ते 14 जुलै मोहीम अंतर्गत युथ मुव्हमेंट ऑफ महाराष्ट्र सेलू युनिटतर्फे परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांना जिल्हा भेट घेऊन ऑनलाईन सट्टा हटाव देश का युवा बचाव या अभियानाअंतर्गत सविस्तर चर्चा करण्यात आली. चर्चेदरम्यान सध्या चालू असलेल्या पावसाळी अधिवेशनात किंवा येणाऱ्या हिवाळी अधिवेशनात ऑनलाईन सट्ट्याविरोधात कायदा तयार करण्याकरिता आवाज उठवावी अशी मागणी निवेदनाद्वारा करण्यात आली. याविषयी मंत्री महोदयांनी अभियानाचे मनापासून कौतुक केले. दिलेल्या निवेदनावर Youth Work Movement of Maharashtra कमिटीचे मेंबर शेख इम्रान व सेलू शहराध्यक्ष नौमान सकलैन, शोएब हाशमी, बिलाल हरमैन, शेख इस्माईल, अक्रम मिर्झा, जुबैद हसनैन, सय्यद साजिद, शेख साजिद, शेख मुखीदसह आदींच्या स्वाक्षऱ्या आहे.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.